मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस Marathi Matrimony.
बम बम भोलेचा हा जयघोष सुरू आहे त्र्यंबक राजाच्या मंदिरामध्ये. आज पहिला श्रावणी सोमवार आहे आणि त्या निमित्तानं हजारोच्या संख्येनं भाविक त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. या महिला भाविकांची संख्या देखील लक्षणीय आहे. तुम्ही कुठून आलात? किती महिला?
आम्ही करंजावरून आलो, उरण, उरण, नवी मुंबई. हो,
20 जणी आहोत आम्ही. तर आम्ही सर्वांनी मिळून आलेलो आहोत करंजावरून, उरण करंजा. तर आम्ही देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. कधीपासून आम्ही बेत करतोय, गेल्या वर्षापासून, पण येणं आमचा झाला नाही. पण ही आता अचानक आम्हाला वेळ आली म्हणून आम्ही आलो.
किती वेळ झाला रांगेत उभे?
3 तास, 5:30ला आम्ही आलो, जवळजवळ 3 तास झाले. 3 तास.
काय महादेवाकडे काय मागणं आहे?
काही नाही, आम्हाला सगळ्यांना सुखी ठेवू, आनंदात राहू दे सर्वजण, एवढेच देवाकडे मागणे.
माझा आता ॲडमिशन प्रोसेस चांगला जाऊ दे, म्हणजे ॲडमिशन प्रोसेस चांगला जाऊ दे. Degree engineering.
आपण बघतोय प्रत्येक जण कुठली ना कुठली मनोकामना घेऊन त्र्यंबक राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेला आहे. मोठ्या संख्येने भाविक राज्याच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामधनं त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी येत आहेत. बम बम भोलेचा जयघोष इथे सुरू आहे. 3-3 तास हे सर्व भाविक रांगेमध्ये उभे राहत आहेत, परंतु चेहऱ्यावर प्रसन्न भाव आहेत, कारण थोड्याच वेळामध्ये त्यांना त्र्यंबक राजाचं दर्शन होणार आहे. ज्या दर्शनाची आस घेऊन गेल्या वर्षभरापासून श्रावण महिन्याची पहिल्या श्रावणी सोमवारची वाट बघत होते, तो श्रावणी सोमवार आज आला आहे. त्यामुळे प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावर उत्साह बघायला मिळतोय. कॅमेरामन मयूर बारगेजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Trambkeshwar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.